नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजारी असल्यास रजेचा वा सुट्टीचा अर्ज कसा लिहावा याचा नमुना पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक माहितीपूर्ण व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम पानाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये अर्जाची दिनांक लिहायची आहे. त्यानंतर प्रति, ज्यांना आपण अर्ज लिहित आहोत त्यांचं पद लिहायचं आहे. उदाहरणार्थ माननीय मुख्याध्यापक ऑब्लिक प्राचार्य, आदर्श प्रशाला मोडगाव, तालुका आणि जिल्हा जो असेल तो आपण इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर अर्जाचा विषय लिहायचा आहे. विषय रजा म्हणजेच सुट्टी मिळणेबाबत. विषयाखाली अर्जदाराचे म्हणजेच तुमचे पूर्ण नाव इथे लिहायचे आहे. त्यानंतर येईल इयत्ता, तुकडी आणि हजेरी क्रमांक. त्यानंतर अर्जाचा मुख्य मायना. महोदय, वरील विषयान्वये विनंती अर्ज करते की मी आपल्या विद्यालयात इयत्ता टिंबटिंब तुकडी टिंबटिंबमध्ये शिकत आहे. माझा हजेरी क्रमांक टिंबटिंब असा आहे. मी आजारी असल्याने डॉक्टरांनी मला काही दिवस विश्रांती घेण्यास सुचवले आहे. मी दिनांक टिंबटिंब ते दिनांक टिंबटिंबपर्यंत या ठिकाणी तुम्ही तुमच्या सुट्टीचं जे दिनांक आहेत ते नमूद करायचे आहे. टिंबटिंब दिवस शाळेत हजर राहू शकत नाही. या कालावधीत अभ्यास सॉरी या कालावधीतील अभ्यास मी पूर्ण करेल. तरीही वरील दिवसांसाठी माझी रजा म्हणजे सुट्टी मंजूर करावी ही आपणास नम्र विनंती. अशा प्रकारे आपल्या अर्जाचा मायना असणार आहे. त्यानंतर खाली आपला, आपली नम्र, आपली सही करायची आहे आणि आपले नाव लिहायचे आहे. अशा प्रकारे आजारी असल्यास सुट्टीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. खूप खूप धन्यवाद.